भारत सरकार विविध योजना कार्यान्वित करते, त्यात शेतकऱ्यांसाठी खास योजना असतात. देशातील बहुसंख्य लोकशाही शेतकरी समुदायाचे आहेत आणि अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या शेतातून आवश्यक ते उत्पन्न मिळवता येत नाही. या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी भारत सरकार विविध योजना राबवत असते. 2018मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. आतापर्यंत 18 हप्ते जारी करण्यात आले आहेत आणि शेतकरी आता 19व्या हप्त्याची अपेक्षा करत आहेत. हा हप्ता लवकरच जाहीर होणार आहे. या योजनेप्रमाणे शेतकऱ्यांना 6,000 रुपयांचे 3 हप्त्यामध्ये पैसे दिले जातात, जे थेट त्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मार्फत पाठवले जातात. 13 कोटीहून अधिक शेतकऱ्यांनी योजनेचा लाभ घेतलेला आहे. 5 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातून प्रधानमंत्र्यांनी 18व्या हप्त्याची घोषणा केली होती. आता 19व्या हप्त्याची घोषणा आगामी फेब्रुवारी महिन्यात होण्याची शक्यता आहे, कारण सरकार हप्ते 4 महिन्यांच्या अंतराने देते. तरीही याबाबतची अधिकृत माहिती अद्याप जाहीर झालेली नाही. मित्रांनो, ह्याची अपडेट तुम्हाला मी देत राहीन. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.